जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट सुरेश बापू गायकवाड, अ, सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता मी प्रभाग क्रमांक नऊ ड सर्वसाधारण वर्गाकरता मी उमेदवारी आज पक्षाकडे मागितली आणि आज मी यापूर्वीच पक्षाचा सदस्यत्व स्वीकारलेलं होतंच. एकोणीसशे ब्याण्णव पासूनचा मी शिवसैनिक आहे आणि त्या अनुषंगानं मी विधी व न्याय सेनाचा मी सध्या जिल्हा प्रमुख देखील आहे. त्या अनु याशिवाय मी एकोणीसशे ब्याण्णव सालापासूनचा शिवसैनिक आहे. विधी विभाग जो आहे शिवसेनेचा कायदा विभाग, त्या अंतर्गत मी कार्यरत आहे.
कोणत्या प्रभागातून तुम्ही तिकीट मागितले आणि नेमकं कशा प्रकारे?
हा. मी सोलापूर महानगरपालिकेचा हा कर्णिक नगर म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ ड या विभागाकरता मी सर्वसाधारण वर्गाकरता मी उमेदवारी मागितली आहे. आणि या ठिकाणी जो परिसर येतो तो कर्णिक नगर अ ब क सोसायटी, पद्मनगर, स्वातंत्र्य सैनिक नगर, गांधीनगर एक दोन तीन चार पाच सहा, शांतीनगर झोपडपट्टी, त्यानंतर मार्केट यार्ड परिसर, कुचन कुचन हायस्कूल परिसर, रविवार पेठ, दाजीपेठ, दत्तनगर आणि हा सगळा परिसर या ठिकाणी समावेश होतो. आणि ह्या हा जो परिसर आहे तो सर्वसाधारणपणे संमिश्र स्वरूपाचा आहे. यामध्ये कामगार वर्ग, मालक वर्ग आणि सुशिक्षित वर्ग ह्या संमिश्र स्वरूपाचा हा प्रभाग आहे. या ठिकाणी समस्या देखील वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहेत.
कोणाकडे अर्ज दिला?
आज मी शिवसेनेने अधिकृतरित्या ज्यांनी शिवसेना भवनातून आणि आदरणीय उद्धव साहेब असतील ह्या सगळ्यांनी ज्यांची नियुक्ती केली समन्वय समिती म्हणून निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी सोलापूर करता, त्याकडे पुरुषोत्तम बर्डे प्रमुख आहेत, त्याचबरोबर सौभाग्यवती अस्मिता गायकवाड आहेत, त्यानंतर दत्ता माने आहेत, त्यानंतर इतर सगळे जी मंडळी आहेत, जिल्हा प्रमुख संतोष पाटील, त्याचबरोबर अजय दासरी, ह्या सगळ्या समितीकडे मी अर्ज दिलेला आहे.